फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी आहे मोदी मध्ये माझी तुम्हाला विनंती आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या, या भागातील मोठमोठी मोड़ कामं करण्याचा प्रयत्न करेल समोरचा उमेदवार आला काय बोलला याच्यावर मी बोलणार नाही परंतु मित्रांनो एकच सांगतो की मी या सोलापूर लोकसभेमध्ये परिवर्तन चांगल्या पद्धतीने घडू शकतो विकासाचं परिवर्तन आणू शकतो आपण ज्या रस्त्याने फिरतो ते रस्ते मोदीजीने केले भविष्यामध्ये इथे उद्योग आले पाहिजे भविष्यामध्ये या सोलापूर लोकसभेमध्ये एमआयडीसी आले पाहिजे सोलापूर लोकसभेमध्ये आय टी कंपनी आल्या पाहिजे सोलापूरचं विमानतळ सुरू झालं पाहिजे याच्यासाठी मला काम करण्याची तुम्ही संधी द्या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो आपण दिलेल्या संधीचं सोनं करेल शंभर टक्के या भागाचा विकास करण्यासाठी बांधील राहील तुम्ही सगळ्याने येत्या सात तारखेला समोर चिन्हासमोरील बटन दाबून एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला एका शेतकऱ्याच्या मुलाला संसदेत पाठवा तुम्ही दिलेल्या मतरूपी कर्जातून कर्जाचं मी त्या ठिकाणी निश्चित परतफेड करण्याचा प्रयत्न करेन आणि या मंगलवेढा तालुक्यामध्ये विकासाची गंगा आहे तेव्हाच त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र